पुरीमध्ये जगप्रसिद्ध भगवान जगन्नाथाच्या भव्य रथयात्रेची सुरुवात आजपासून झाली आहे. ही परंपरा प्रदीर्घ काळापासून चालत आली आहे. दरवर्षी लाखोंच्या संख्येनं भाविक या यात्रेला गर्दी करतात. हिंदू पौराणिक कथेनुसार भगवान जगन्नाथ आणि त्यांचे भाऊ भगवान बलभद्र व बहीण देवी सुभद्रा त्यांच्या जन्मस्थळी 9 दिवसांसाठी जातात. यंदा या यात्रेला 30 लाखांहून अधिक भाविक उपस्थित राहण्याची शक्यता आहे, ज्यात भारतीयांसह विदेशी नागरिकांचाही समावेश असणार आहे. दरम्यान या यात्रेचे ऐतिहासिक आणि पौराणिक महत्त्व काय आहे, यात कोणत्या कोणत्या विधी असतात, ही यात्रा इतकी प्रसिद्ध का आहे, त्याविषयी सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वप्रथम या रथयात्रेची सुरुवात कशी झाली ते बघूया. दरवर्षी आषाढ महिन्यातल्या शुक्ल पक्षातील दुसऱ्या दिवसापासून ही रथयात्रा सुरू होते. 12व्या शतकातील जगन्नाथ मंदिरापासून त्यांच्या मावशीचे घर असलेल्या गुंडीच्या मंदिरापर्यंत भगवान जगन्नाथ आणि त्यांच्या दोन भावंडांच्या प्रवासाची आठवण म्हणून ही रथयात्रा काढली जाते. मौसीमा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देवी अर्धासिनी ही देवांची मावशी मानली जाते. पहाडी विधी नावाच्या औपचारिक मिरवणुकीनंतर तिन्ही देवांच्या मूर्तींना तीन मोठ्या मोठ्या सजवलेल्या रथांवर चढवले जाते आणि नंतर गुंडीच्या मंदिरापर्यंत नेले जाते. मंदिरापासून हे अंतर सुमारे 3 किलोमीटर आहे. पुरी शहरातील बडा दंडा म्हणजेच मोठ्या रस्त्यावर लाखो भाविक हे रथ ओढतात. हिंदू पौराणिक कथांमध्ये पुरीला एक महत्त्वाचं स्थान आहे. पुरीमध्ये भगवान विष्णूचा अवतार भगवान जगन्नाथ त्यांची त्यांच्या भावंडासह पूजा केली जाते. भगवान जगन्नाथचे हे 800 वर्ष जुनं मंदिर आहे. ही रथयात्रा प्रत्यक्ष पाहिल्यास 1000 यज्ञांचं पुण्य प्राप्त होते असं मानलं जाते. पुरी मंदिराशी संबंधित धार्मिक ग्रंथ बामदेव संहितेनुसार जो कोणी यात्रेकडू गुंडीच्या मंदिराच्या सिंहासनावर 4 देवतांना एकत्र बघतो त्याला त्याच्या पूर्वजांसह अनंत काळासाठी वैकुंठात स्थान मिळते असं मानलं जातं. या यात्रेत असंही मानलं जातं की भगवान जगन्नाथ या रथयात्रेदरम्यान आपल्या सर्व भक्तांना भेटण्यासाठी आपल्या गर्भगृहातून बाहेर पडतात. या यात्रेत 3 रथांना विशेष महत्त्व आहे. जगन्नाथ रथयात्रेत भगवान बलभद्राचा तलध्वज रथ, देवी सुभद्राचा दर्पदलन रथ आणि भगवान जगन्नाथाचा नंदीघोष रथ असे 3 पवित्र रथ असतात. दरवर्षी स्थानिक पातळीवर उपलब्ध असलेल्या झाडांच्या लाकडापासून हे रथ तयार केले जातात. या रथांचा रंग, उंची, व्यास ठरलेले असतात. रथात लाकडी घोडे, संरक्षक देवता आणि सारथी देखील असतात. जवळजवळ 2000 सुतार, कामगार, लाकूड काम करणारे कलाकार व चित्रकार सर्वजण अक्षय तृतीयेपासून दररोज 12 तास काम करून हे रथ तयार करतात. जवळजवळ 2 महिन्यांच्या आधी रथ तयार करण्याचे काम सुरू केले जाते. कामगार या कामाला वंशपरंपरागत सेवा मानतात. रथ तयार करण्यासाठी पारंपरिक पद्धती आणि तंत्रे वापरले जातात. आता या यात्रेत विविध विधी पार पाडल्या जातात. आता या विधी कोणत्या असतात ते पाहूया.
तर पहिली विधी असते छेरा पन्हारा. या विधीनुसार रथ ओढण्यापूर्वी पुरी राजघराण्याचे वंशज छेरा पन्हारा नावाचा एक विशेष विधी करतात. या विधीत ते सोनेरी झाडूने रथांची स्वच्छता करतात. सर्व भक्त परमेश्वरासमोर एक समान आहेत हे ही विधी दर्शवते. त्यानंतरची दुसरी विधी आहे बहुधा यात्रा. हा परतीचा उत्सव असतो. बहुधा यात्रा आषाढ शुक्ल दशमीला आयोजित केली जाते. पुरीतील प्रमुख मंदिरात परतण्यापूर्वी देवतांना मौसमी मंदिरात तांदूळ, नारळ, मसूर व गूळ यांच्यापासून तयार केलेला पोळा पिठा नावाचा एक खास पदार्थ अर्पण केला जातो. आणि त्यानंतरची विधी आहे सुनबेशा. यात्रेच्या एक दिवसानंतर सिंहदरबारासमोरील रथांवर देवतांना मुकुटांसह सोन्याचे दागिने, सोन्याचे हात व पाय लावून सजवले जाते. त्याला सुनाबेशा म्हणजे सोनेरी पोशाख असे म्हणतात. त्यानंतरची विधी आहे नीलाद्री बीजे. देवतांच्या घरी परतण्याच्या प्रथेला नीलाद्री बीजे असे म्हणतात. हा उत्सव आषाढ महिन्याच्या 12व्या दिवशी साजरा केला जातो. हा रथयात्रेच्या शेवटच्या दिवशी असतो. तिन्ही देवतांना पहाडी या विधीनुसार पुन्हा गर्भगृहात नेले जाते. अशा प्रकारे ही जगप्रसिद्ध यात्रा साजरी केली जाते. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी न्यूज 18 लोकमतला फॉलो करा.